नमस्कार मित्रांनो, करंदा बिंदा खाया जातेस का नाही? आम्ही तर गेलतो आज, पाहता कशी मजा. आम्ही तर झोंबाडे पाडली करंदा खाया.
खाया मानानी म्हणजे.
गँगीत एक तरी लांबा माणूस असावा. एक एक करंदासाठी किती ती धडपड. याच्यातला कोंबडा कोणचा ना कोंबडी कोणची हवी र? करंदा खाया गेलास तर ये जीवाला त्रास द्यायचा नाही. ये जीवाला तुम्ही त्रास दिला तर तुम्हाला करंदा काय पान्हा पण खोडून देणार नाही. आणि हा आमचा सनसेट पॉईंट, कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा वाटला. हाव काय?
सांग ना कुठं? हा?
चालत जाताना वाटत आंबा भेटला ना आम्हाला रेवला नाही. म्यान तर दगड खट्टाटून आंब्यावर दगड जुगारलं. पोरांना नेमकाच मारलाय.